तर नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? बरे आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज मी बनवते इडली, चटणी आणि सांबार बनवते. तर इथे मी इडलीच्या भांड्यात पाणी घेतलं आहे इडली वाफवापुरता, आणि इथं बाजूला डिशमध्ये तेल काढून घेते. थोडंसं जास्तच तेल काढते कारण नंतर पण मग परत परत काढायला नको ना, सारखं लागल त्याच्यामुळं. तशी आता सगळ्या प्लेटींना तेल लावून घेईन. इडलीचा पीठ आहे, मी काय घरी नव्हता बनवला इडली, इडलीचा पीठ आणला होता दुकानातून काल, फ्रीजमध्ये ठेवला होता. मस्त पीठ आहे. बारा इडल्यांचा भांडा आहे ह्यो माझा. त्याला तेल लावून घेते म्हणजे आपली इडली मस्तपैकी सुटल, चिटकायला नको ना खाली. चेक केला मी कुठला छोटा आहे बारका कुठला आहे त्याच्यानं टाकायला पहिले. मोठ्या मोठ्याच इडल्या बनवते मी, म्हणजे एकच भांडा लावीन फक्त, परत नको लावायला, मग दुसरा पीठ ठेवून देईन उरलेला. योगीला पहिला, तर दुसऱ्याची बारी, योगीला दुसरा आता ठेवीन आता. मला टाईम नाही भेटला ना, नाही तर मी घरीच बनवणार होतो पीठ. टाईम नाही भेटला म्हणून मग आणला दुकानातून. रविवारचा कसा काहीतरी वेगळा नाश्ता लागतोय ना सकाळी. ठेवीन आता पंधरा मिनिटांनी होती ना या. झाकण लावला की बारीक मीडियम ठेवायचा गॅस, पंधरा मिनिटांनी होता. इथं आता करते सांबारची तयारी. हा माझा कुकर आहे तीन लिटरचा बारका. त्याच्यानंतर पहिले मुगाची डाळ घेईन. धुवून घेतली हो मी डाळ, पण तुम्हाला दाखवलं बघा सगळी साईडला गेली ती ना. आता हा शिजवायला पाणी घेतला आहे, तो डायरेक्ट दाखवला मी.
एक चमचा तेल, सारखं सारखं घेवायला नको ना इडली तर, म्हणून एकदाच ते तशी घेऊन ठेवलं आहे. मीठ सांबारमध्ये आपण नंतर टाकणारच आहोत, पण शिजवताना पण थोडंसं टाकते. आणि हळद, हळद जराशी जास्त पडली हो माझी, तुम्ही जरा कमी टाका. मस्तपैकी हलवून त्या साईडला ठेवीन मग आता गॅसवरती ठेवला. आता इथं करते सांबारच्या मसाल्याची तयारी. त्याच्यासाठी इथं खोबरा घेतला आहे, सुका खोबरा आणि कांदा आणि लसूण. आणि आता घेईन धनं आणि जिरा. इथं आता कढईन तेल टाकून घेते पहिले. स्टीलची कढई माझी बारकुशीच आहे मस्त, जर्मनची पण आहे पण ही आणली होती. लसूण जरासं असं बोटाने चेपलाय चेचलाय त्याला, एकदम बारीक नाही केला. मिक्सरमध्ये फिरवणारच आहोत ना आपण. लसूण थोडासा ओवाची वाट बघते. आता त्याच्यानं टाकते धनं आणि जिरा. थोडं काळोख पडत होता पडत होता ना, मग चिमणीची लाईट चालू केली. थोडंसंच भाजून द्यायचं ते, पटकन त्यात कांदा टाकायचा. कांदा मी कापला आहे पण तो मोकळा नाही झाला ना, म्हणून मग हाताने जरा सुटा करून घेते त्याला. खोबरा, सुका खोबरा बारीक कापून घेतला आहे. भाजून घ्यायचा मस्तपैकी.
झालं आहे भाजून आणि तवशावर आपली इडली पण झाली. कॅमेरा बंद केला होता मी आणि मग भाजून घेतला. जामच वेळ लावते मी. इडली काढता सगळ्या इडल्या त्याच्यातनं. आणि पंखा चालू केला पटकन गार व्हायसाठी, आणि तो मसाला पण गार करायचा आहे ना म्हणून. हो, कशा मस्त सुटतात. थोडंसं माझा हात तिकडे गेला कॅमेऱ्याच्या बाजूला जरा. मस्त झालं ना. झाल्या सगळ्या काढून, कॅमेरा बंद करून काढल्या सगळ्या त्याच्यात. बारा इडल्या आहेत त्या. आता इथं सांबार मसाला वाटून घेत आहे. ह्याच्यातनं तुम्ही भाजताना ती का मोठी मिरची असते ना लाल, ती पण टाकून भाजू शकता हो, पण माझ्याकडे ती नव्हती म्हणून मग मी आता त्याच्यात टाकीन काश्मीरी लाल मिरची पावडर, कलर यासाठी चांगला. परत लाईट बंद केली ती चालू केली. आता मीठ जरासा, झाकण लावून वाटून घ्यायचं मस्त. डाळ पण झाली, वाटण पण वाटून झालं आहे. पण पहिले डाळ उतरवली ते तुम्हाला दाखवते. जास्तच पिवळी दिसते ना, जास्त हळद पडली. वाटण पण मस्तपैकी वाटून झालं आहे. आता इथं सांबारची तयारी. हा भोपळा घेतला आहे मी जरासा, टोमॅटो, कांदा आणि एक मिरची टाकणार आहे. तो लसूण नाही टाकणार आहे, तो लसूण घेतला आहे ह्याच्यासाठी, चटणीसाठी. तो पण दाखवला मी तुम्हाला चुकून. पोपटी मिरची घेतली एक, त्याच्यात टाकते तेल कढईत.
त्यानंतर त्याच्यात टाकीन मी राई. राईला ना कधी पण टाकली ना की घाई नाही करायची, मस्त तडतडून द्यायची तिला. तेल चांगला तापला की ती पटकन तडतडतं राई. आता कांदा, कांदा ना जरासा मोठा मोठाच ठेवला आहे, सांबारमध्ये दिसायला पाहिजे ना तो. मिरची, पोपटी मिरची, थोडं भाजून द्यायचं त्याला. कढी कढीपत्ता, कढीपत्ता मी काढला नव्हता फ्रीज काढला होता, समोरच्या ओट्यावर होता वाटतं. झाला आहे मस्तपैकी बारीक बारीक काय बोलते, भाजून झाला आहे बऱ्यापैकी. आता त्याच्यात मी टाकते भोपळा, टोमॅटो, तांबाटा, तांबाटा टाकते आता त्याच्यात टाकलाय. झाकण ठेवायचं त्याच्यावर, पाणी ठेवायचा, मग तो शिजेल. झाकण ठेवून पाणी ठेवलं ना वरती की आतमध्ये पाणी नाही टाकलं तरी पटकन करपत नाही तो. म्हणजे जाम उशीर ठेवला तर करपत, आणि मध्ये मध्ये हलवत राहायचा, करपत नाही मग तो. परतच नव्हता कांदा, नुसतं चिटकलेला त्याला खालत्याला तो. आता याच्यात टाकीन मी तो मसाला वाटलेला, बाकीचा काढून ठेवला डब्यात, फ्रीजमध्ये ठेवला.
थोडासाच टा जरासंच लागणार होता ना याच्यात. बघा तुम्हाला कशी वाटते रेसिपी ना मला सांगा कमेंटमध्ये, कोणाला कोणाला आवडतं आहे इडली. आता मी याच्यात टाकते सांबार मसाला. छोटे साडेतीन चमचे टाकला चिंचेचा पाणी. चिंच पाण्यात टाक पाण्यात टाकायची आणि जरासं त्याला कुस्करून घ्यायची. पाणी निघतं लगेच, चिंचेचं होतं पाणी सगळं. मीठ, आता यो पाणी डालीचा, डाल सगळी मस्त झालं तो पण मुगाच्या डालीचा सांबार. तुरीच्या डालीचा करतो ना आपण, मुगाच्या डालीचा पण करून बघा एकदा. एकदम पातळ पातळ नाही करायचा, असा जाडच ठेवायचा, पौष्टिक बनतंय. जरा पण काही सुटला नाही पाहिजे. कुकरमध्ये डाल उकलवली, त्याच्यातलं पाणी पण सगळं याच्यात परत पाणी टाकून मिक्सरमध्ये वाटला, त्याच्यात पण पाणी टाकला. उकलला आता तो सांबार. आता इथं आपण करतो चटणीची तयारी. मी ना कॅमेराच नाही चालू केला. पहिले त्याच्यात पोपटी मिरची टाकली, तीन लसणाच्या बाकल्या टाकल्या आणि नंतर खोबरा टाकला, सुका खोबरा, कोथिंबीर आणि आता त्याच्यात टाकते शेंगदाणे, थोडंसं टाकायचं.
झाकण लावलं मी आणि विसरलो मीठ टाकायला, मग परत उघडला. त्याच्यानंतर टाकते मीठ आणि मग घ्यायचं वाटून. आणि परत मी काय विसरलं माहिती आहे, हिरवी मिरची विसरलो. मग दोन हिरव्या मिरच्या परत टाकल्यात, मला एकच दाखवले पण मी दोन टाकल्या. मस्तपैकी चटणी वाटून झाली. टोपान कारली तिला, त्या मिक्सरमध्ये पण वाटली, त्याच्यात पाणी टाकलं थोडंसं आणि परत या टोपान ओतला. फुकट नाही गेला पाहिजे ना. ह्यो आहे माझा तडक्याचा भांडा आहे बारकुसा, त्याला ठेवलं गरम करायला. तेल घेतलेला तो खपला म्हणून मग आता परत किटलींशी टाकते त्याच्यात. एक पली टाकला, त्याच्यात टाकायची राई. जरासं तेल तापून दिला मी. राई तडतडते. आता त्याच्यात मी टाकीन कढीपत्ता. सांबारची कढई उचलून त्या साईडला ठेवली, म्हणजे कॅमेराचा स्टँड हलवायला नको ना म्हणून. तर कढीपत्ता टाकला. ती सुकी मिरची मिरची लाल तुम्ही सगळं टाकू शकता, पण मी काय टाकला नाही आणि माझ्याकडे नव्हती पण ती सुकी मिरची. तर याच्यात पटकन झाकण ठेवायचा वताचा आणि त्या वतला झाकण ठेवायचा. मस्त आपली चटणी झाली. इथं सांबार पण उकळलाय चांगला.
झालं आहे मग आपला बनवून. ह्यो झाला सांबार, चटणी पण बनवली आपण आणि इडल्या पण बनवल्या. अजून मला वाढून दाखवतो आहे. पहिली सगळ्यात पहिले आहोनं वाढला. त्यांना बोलू खाऊन सांगा कसा झाला आहे. मस्त झाला आहे बोललं ते मला. त्यानंच चमच्याने सांबार हलवायला सांगितला.